हा, फक्त स्तुती लागते. आमच्यासारखे खरे बोलत्या, इकडलं वाक्य तिकडं, तिकडलं वाक्य इकडं, क्लिप करायची ना आमच्या ठोकायची. हा, दोन तास कीर्तन घेऊन जायचं, मोबाईलमध्ये कॅमेरा फिमेऱ्यात घेऊन जायचं, मग अख्खं यूट्यूबला नाही टाकायचं, इकडलं एक वाक्य काढायचं, इकडलं एक वाक्य काढायचं, टी आर पी तुम्ही कमवायचा, इज्जती आमच्या घालवायची. मी मेल्यावरच मायाभोवती लफडे मिटतील असं वाटतंय मला, कारण रोज उठलो का मी नवं लफडं आहे मायाभोवती, उठलो का लफडं. आपण म्हणलं ना पोरांना अभ्यास कर, लगेच क्लिप तयार झाली. इंदुरीकरांनी शिक्षकांच्या भावना दुखवल्या, ठोका त्याच्या. आपण म्हणलं ना महिलांना संस्कृती टिकवावी, महिलांना खाली जाऊन बोलले. अरे ह्या जगात जर कोणीच खरं बोललं नाही तर जग संपेल. हा, संपेल, त्रास होऊ द्या, पण कुणीतरी खरं बोललं पाहिजे. काय मत आहे तुमचं? हा ना, माझ्या कीर्तनातले जे वाक्य असतात ते कुणाच्या भावना बिवना दुखायच्या नसतात, कुणाला नाराज बिराज, माझं काय तुमच्याशी घेणं नाही, फक्त मी शेतकऱ्याचाच आहे, तुमच्यातलाच आहे, आम्ही तुमचे म्हणून तुम्हाला बोललंच पाहिजे आणि तुम्ही आमचे म्हणून निमतरी ऐकलं पाहिजे. तुमच्यात आणि माझ्यात एवढाच फरक आहे, मी उभा आणि तुम्ही बसले. आज आमचं तुम्ही जर ऐकत नाही तर महाराष्ट्रातल्या पवित्र मातीला वृद्धाश्रमाचा डाग लागलाय, बापाच्या अगोदर मुलाला खांदा लागलाय, बाप मेल जिवंत आहे, पोरगा गेलाय. सोळाचा पोरगा बलात्कार करतो याचा अर्थ काय? सतराचा पोरगा खून कर. अरे कधी कधी न्याय देवतेला सुद्धा प्रश्न पडतो की याचं वय कमी आहे आणि गुन्हा मोठा आहे, का करताय हे? याला एकच अभाव आहे, भजनाची ताकद कमी पडली. हा, नामासी विन्मुख तो नर बाब्या. आणि आपण मेल्यानंतर ही लहान पिढी जी तयार झाली, ही लहान आली, ही देवळं सुद्धा ठेवणार नाही. देवळं पाडून टाकतील ही पोरी. ती म्हणतील मोक्याच्या जागेवर देवळं आलं, तिथं धंदा चालेल. समाज संपलाय. तुमचं काय मत आहे? हे इंदुरीकरचं कीर्तन मी दहा वर्षापूर्वी बोलत होतो ते आज खरं आहे, आज बोलतो ते कायम खरं आहे. मी दहा वर्षापूर्वी तुम्हाला म्हणत होतो मजूर गाडी होईल, आला. मी दहा वर्षापूर्वी तुम्हाला बोंबलत होतो मजूर बागायतदाराला याजानं पैसे देईल, दिले. आणि मी दहा वर्षापूर्वी बोंबलत होतो मजूर बागायतदाराची खरेदी घेईन, ए घेतली. आणि मी दहा वर्षापूर्वी बोंबलत होतो मजुराच्या गाड्या लावायला बांधाच्या कोपऱ्यावर जागा ठेवावा लागेल. अरे अख्खी दुनिया मला येडं म्हणत होती, मी येडा आहे पण इतका. हो. आणि मी दहा वर्षापूर्वी तुम्हाला बोंबलत होतो हुंडा बंद होईल, झाला. आणि मी दहा वर्षापूर्वी बोंबलत होतो बायको मिळणार नाही. बायको ज्यांचे लग्न राहिले त्यांनी स्वप्नात सुद्धा हा विचार करायचा नाही. त्यांनी आता असेच दिवस काढायचे, कोणता तरी फोटो ठेवायचा, बायको नाही. रेंज गेली काहींची रेंज, काहींचा डिस्प्लेच गेला, चित्रच दिसेना. काहींचे तर मंगळवारी लग्न झाले, गुरुवारी जे नवरी गेली आलीच नाही, म्हणजे जे पहिल्या नवरीच्या घरी गेली. आणि मी तुम्हाला दहा वर्ष ए, मी तुम्हाला दहा वर्षापूर्वी बोंबलत होतो, रक्ताचे नाते संपतील. कुठे नाते, कुठे बहीण, कुठे भाऊ, कुठे बहीण? बाप मेल्यावर बहिणीने खाते फोडायला जेवढे भाऊ जाम केले तेवढे यमानं केले नसते. यमानं यम परवडला पण बहीण परवडली नाही. तुमचं काय मत आहे? ह्या दिसत्यात फक्त अशा. यातल्या पंधरा जणी अशा आहेत, भावाशी बोलत नाही, अशा माया पुढे बसलेत. आता मी नावा सगळं सांगलो, आपलं काम वेगळं आहे. हा, फक्त भामट्याची दुनिया वावळी ते भावराय, काय गाजर वावळी ते भावराय. बायपासमध्ये ना हायवेमध्ये ज्यांच्या जमिनी गेल्या, हसण्यावारी गोष्टी न नका पैसे परत गेलेत, नाही गेले? बहिणीने सह्या केला नाही, पैसे परत गेलेत. कुठे बहीण, कुठे भाऊ? फक्त चाललंय, पैसे परत गेले, पाया पडला भाऊ पाया. अरे एखादी बहीण म्हणली असती मी सही करते, माझ्या मुलीच्या लग्नाला मदत करताना केली असती, मला घर बांधायला मदत करताना केली असती, माझ्या मुलाच्या शिक्षणाला मदत करताना केली असती. रक्ताचे नाते संपून टाकलेत लोकांनी. पन्नास टक्के लग्नांमध्ये सक्का मामा राहिला नाही. एक नवीन अवलादीचा मामा तयार झाला आपल्याकडं, गुरु मामा. ती अवलाद कुठं तयार झाली तिचा शोध लावला पाहिजे आणि भोंगळा करून आणला पाहिजे. गुरु मामा नालायक अवलादीचा मामा. अरे त्याचं बनियन मळू द्या, शर्ट फाटू द्या, अरे सक्का मामाच लग्नात शोभतं. तुमचं काय मत आहे? संपलो आम्ही. आम्ही फक्त कडक कपडे घालायचे, भारीतले ब्रँड प्यायचे आणि भारीतली केस काळी करायची आणि भारी मोबाईल वापरायचे, म्हणजे आम्ही सुधारलो. अरे ईश्वरासारखी भाऊ रडला, बहिणीच्या दारात जाऊन रडला, पण तिनं सही नाही केली, नाही केली. थोरल्याच्या मुलीचं लग्न मोड नाही इतकी धाकट्याची घमेंड गेली. कुठे आहे आम्ही? थोरल्याच्या मुलीच्या साखरपुड्याला धाकटा नाहीये, गैरहजर आहे तो. खोटं आहे का? मला घोडा लावा, फक्त खोटं आहे का सांगा. कुठे आहे आम्ही? कडक कपडे घातले म्हणजे सुधरतो आम्ही. मी दहा वर्षापूर्वी तुम्हाला कीर्तनात म्हणत होतो, असा काळ येईल महाराज की माणसं माणसाच्या जवळ राहणार नाहीत. आला. शेतकऱ्याची गाय मेली तर ती पुरली जाते, शेतकऱ्याचा बैल मेला तर तो पुरला जातो. त्याच्यापेक्षा वाईट माणसं जाळलंय. चाळीस टक्के प्रेत वडीत नेलेत रे, वडीत नेलेत. आणि चाळीस टक्के प्रेत कधी पेटवले कुणाला माहीत सुद्धा नाही झालं. मला बापाच्या अंत्यविधीला मुलगा नाही, मुलाच्या अंत्यविधीला बाप नाही. नवरा मेला बायकोला माहीत नाही, बायको मेली नवऱ्याला माहीत नाही. पाचशे एकर जमिनीचा मालक पण स्वतःचा पोरगा तोंडात पाणी ओतायला नव्हता. हे चाललंय ना, हे फक्त माईक हातात आला का शहाणपणाच्या भाषा मारायच्या आणि धर्माचे तत्व सांगायचे लोकांना. चाललंय फक्त. हा, एखादा म्हणा ना बैल गाभण, आपण म्हणायचं साहेब बैल झाला आणि बैलाला गोरा झाला आणि त्याचं दूध तुम्हाला चहाला दिलं, एकदम बरोबर. इतका समाज संपला, काय मत आहे तुमचं? अजून पाच वर्ष थांबा, याच्यापेक्षा भयानक काळ येईल. का माना नाही तर नका मानू, नीतीचा आणि निसर्गाचा संबंध आहे. हे तुम्हाला पटतंय का सांगा? म्हणून सगळ्या म्हाताऱ्या माणसांना पुण्यस्मरणाच्या कीर्तनात पाया पडून सांगतो, लक्ष्मी यायची वेळ आहे, दिवाळीचा काळ आहे, मी तुमच्या मुलासारखं आहे, माझं एक वाक्य ऐका. प्रत्येक म्हाताऱ्यानं मरण्याच्या अगोदर तुमचे खाते फोडून मरा. उद्या पहिला तलाठी गाठवा, उद्या शनिवार आहे, आणि काय तुम्हाला कोणाला बिगाभर द्या असं द्यायची ती द्या, पण उतारे क्लिअर करून मरा. तुम्ही तुम्ही जाता मरून, मागच्यांच्या इतका कुदाकुद्या आहेत. बावन्न बावन्न नाव आहे उतार्यांमध्ये सध्या, बावन्न बावन्न नाहीये नाहीये. आता बावन्न नावं जर उतार्यात असतील आणि एक एकानं जर दहा दहा हजारच मागितले, कुठं आहे आम्ही? ती झक मारा, तुम्हाला एखादा एकर ठेवा, पण तुम्ही मागच्यांच्या कुदाकुद्या लावू नका. तुमचं काय मत आहे? तुम्हालाही वीस गुंठेच व्हा, एखाद्याला द्यायची एक गुंठा कमी द्या, पण म्हातारे माणसं तेवढं काम करा. तुम्ही जाता उलथून, हा, तुम्ही मेले तर आम्हाला दुखणं नाही, तुम्ही मरायलाच पाहिजे, ही तर आमची इच्छाच.